मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्याआधी किंवा करण्याची सुरुवात मी एका छोट्या अ, झेन कथेतून करणार आहे. झेन बुद्धिस्ट कथा आहे. त्या कथेमध्ये एका गुरुबरोबर एक शिष्य ईश्वर प्राप्ती करून घेण्यासाठी जवळजवळ तेरा वर्ष राहिला आणि तेरा वर्षामध्ये गुरुंनी त्याला अनेक गोष्टी शिकवल्या, त्याच्या त्याच्या पद्धतीनं शिकवल्या. पण तो इतरही कुठेतरी इकडे तिकडे लोकांशी बोलायचा, काहीतरी करायचा. लोक त्याला आणखीन काहीतरी सांगायचे की अरे तुझ्या गुरुंनी तुला हे शिकवलं नाही काय, गुरुंनी ते शिकवलं नाही काय. आणि त्याला असं वाटायचं की अरे माझ्या गुरुंनी मला अजून तो जो आत्मसाक्षात्कार आहे त्याच्याबद्दल काही सांगितलेलंच नाही. आणि मग एक दिवशी तो गुरुकडे अतिशय निराश होऊन गेला. तो म्हणाला, गुरुजी, मी तुमच्या बरोबर तुमच्या सावलीसारखा तेरा वर्ष राहिलेलो आहे, पण मला असं वाटतंय की तुम्ही काही गोष्टी मला शिकवलेल्या नाही. गुरुंना आश्चर्य वाटतंय. गुरु म्हणतात की मी तुला जे काही समजणं अपेक्षित आहे ते तर सगळं सांगितलेलं आहे. अशी कोणती गोष्ट आहे की तुला मी सांगितलेलं नाही असं तुला वाटतंय? तो म्हणतो की नाही, मला मला असं वाटतंय की काहीतरी राहिलेलं आहे आणि तो जो सुकून आहे, तो जो बुद्धीच्या पलीकडचा सच्चिदानंद अवस्था आहे, ती अजून तुम्ही मला दिलेली नाहीये, त्याचा साक्षात्कार तुम्ही मला घडवून दिलेला नाही. गुरु हसतात. गुरु म्हणतात की अरे मी तर तो तुला पावलं पावली देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून नाही गुरुजी, मला असं वाटतंय की नाही, मला दुसरीकडे कुठेतरी आता जावं लागेल. गुरु म्हणतात अवश्य जा, म्हणजे दुसरीकडे कुठेतरी तुला जर हा साक्षात्कार मिळणार असेल तर अवश्य जा, पण मला असं वाटतंय की एक आणखीन गोष्ट मी तुला आज सांगतो, ती कर, प्रामाणिकपणे कर, आणि त्याच्यानंतर जर तुला असं वाटलं की आपल्याला कळलेलंच नाहीये किंवा हा गुरु आपल्याला ते समजून सांगण्यासाठी पात्र नाहीये, तर तू दुसरा गुरु निश्चित बघ. आता इतके वर्ष गुरूंच्या बरोबर राहिल्यामुळे तो म्हणतो आपण म्हणाल तसं. मग गुरु म्हणतात ठीक आहे. आता हा सीन अतिशय कुठला तरी आपण उजाड अशा ठिकाणचा आहे अशी कल्पना करूया. गुरु घोड्यावरती बसलेले आहेत आणि हा शिष्य चालतोय त्यांच्याबरोबर. गुरु म्हणतात की एक आपण पोतं घेऊया, कुठेतरी त्यांना पोतं मिळतं एक, आणि मी तुला काही दगड दाखवीन. ते दगड बघितल्यानंतर तुला काय भावना आत मनामध्ये येते बघ, आणि ते दगड त्या पोत्यात घालायचं घालायला सुरुवात कर. तो म्हणतो ठीक आहे. मग असे पुढे जाता जाता एक असा भयंकर अकराळ विक्राळ वेडा वाकडा दिसणारा एक दगड दिसतो त्यांना, मोठा दगड असतो. गुरु म्हणतात त्याच्याकडे बघ, कुठली भावना उत्पन्न होते मनामध्ये? तो म्हणतो त्याकडे बघितल्यानंतर प्रचंड भीती वाटते गुरुदेव. ओके, ते ठेव त्यात, पोत्यात घाल, पोत्यात घालतो. पुढे गेल्यानंतर अतिशय टोकेरी असा एक दगड असतो. तो म्हणतो याच्याकडे बघितल्यानंतर काय वाटतं रे? म्हणतो मला भयंकर चीड येते, राग येतोय. ओके म्हणतो, ते घे घाल त्याच्यात. आणखीन पुढे जातात. तो म्हणतो असा एक असा मरगळून पडलेला दगड असतो. तो म्हणतो ह्याच्याकडे बघ, काय वाटतं तुला? काय नाही, काय गरीब बिचारा, काही नसलेला असा दीन दगड वाटतो तो मला. ओके म्हणतो, तो पण घाल. आणि पुढे जातात. पुढे गेल्यानंतर आणखीन एक दगड असतो, अतिशय निपचित पडलेला असतो. तो म्हणतो ह्याच्याकडे बघून काय वाटतं तुला? तर गुरुदेव दुःख वाटतं, असं हतबल असल्यासारखं वाटतं. ओके म्हणतो, ते पण घाल. असं करत वेगवेगळ्या अपराधीपणाचे दगड असू देत, आणखीन कसले कसले दगड घालून ते पोतं भरतलं जातं, पूर्ण भरत, जड होतं अतिशय. गुरु म्हणतात त्याला तर बांध, बांधतो तो. आता हे पाठीवरती घ्यायला पाहिजे. म्हणतो तुला एकट्याला नाही जमणार, कारण फार जड आहे. गुरु घोड्यावरून उतरतात, त्याला ते पाठीवरती घालून देतात. म्हणजे काय आहे, पण फार जड आहे. असू दे म्हणतात, काय हरकत नाही. आता काय करू गुरुदेव? तिकडे एक टेकडी आहे म्हणतात, दिसते तुला एक टेकडी आहे, तिथे एक झाड आहे, ती टेकडी चढायची हे पोतं घेऊन. अरे बापरे म्हणतो, पण त्यांनी काय होणार आहे? अरे सांगतोय तेवढं कर ना बाबा. ठीक आहे, आता शेवटची शेवटचा चान्स दिलेला आहे त्यांनी गुरुला. तो चालत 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 जातो, ती टेकडी चढायला लागतो. टेकडी म्हणजे जरा डोंगर वजाच टेकडी असते. कसा तरी चढतो, घामाने डबडबतो, त्याला ते होत नाही, तरी एक ओढून ताणून निश्चय करतो की नाही आता गुरुनी सांगितलंय शेवटची संधी आहे तर चढलं पाहिजे. चढतो आणि संपत त्याची एनर्जी संपते वर वर गेल्यानंतर. तिथं झाड आहे, अगदी सावली आहे झाडाची, पण गुरुनी तिथंच थांबायला सांगितलेलं आहे, काही उतरायला सांगितलेलं नाही. तसाच तो धरून, गुरु काय अजून आलेले नाहीयेत, तो इतका दबला जातो त्या सगळ्या दगडानी तो म्हणतोय की आता काय मी जिवंत राहणार नाही, आता मी मरणार आहे. गुरु आले तर बरं, नाहीतर मरण पत्करतो, पण गुरुची आज्ञा आहे ती अमान्य करायची नाही. एवढ्यात घोड्यावरनं गुरु तिथं जातात. काय संपलंय म्हणतोय गुरुदेव, संपले सगळी, सगळं संपलेलं आहे, आता काय आणखीन सांगू नका, शक्तीच नाहीये, मरणार आहे मी आता. असू दे, काढ बाजूला ठेव आणि झाडाखालती जाऊन त्या सावलीत विश्रांती घे. कसा तरी तो फेकतोय ते दगड, झाडाखाली जातोय, हसा पडतोय निवांत, आई गो, डोळे उघडतोय, गुरुसमोर घोड्यावर उभारलेले आहेत. गुरूंच्याकडे बघतोय, गुरूंच्या डोळ्यामध्ये बघतोय आणि म्हणतोय, कळलं गुरुदेव, सुकून म्हणजे काय कळलं, ईश्वर प्राप्ती म्हणजे काय कळलं. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला समजली असेल तर गेले पंचवीसहून अधिक वर्ष माझ्याकडून हेच काम घडत आहे, मी हेच करतोय आणि हेच करत आलेलो आहे. पंचवीस वर्षाहून अधिक काळ मी लोकांना जी ती दगडांची पोती घेऊन हाकतायत ते दगड काढून किंवा ते पोतं बाजूला ठेवण्याचं टॅपिंगच्या माध्यमातून तंत्र शिकवत आलेलो आहे.